भारतात अनेक महिलांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली प्रगती साध्य केली आहे. म्हणूनच महाराष्ट्र शासनाकडून आठ मार्च या जागतिक महिला दिनाचं निमित्त साधून त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं जातं. वाशिममधल्या उच्चशिक्षित महिला शेतकरी पूजा ढोक यांना जिजामाता कृषी पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. बघूया त्यांच्या यशोगाथेबद्दलचा हा वृत्तांत.
विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात आज महिला पुरुषांच्या बरोबरीनं कार्यरत आहेत. आपल्या कर्तृत्वानं त्यांनी विविध क्षेत्रात गगनभरारी घेतली आहे. भारतात महिलांनी विविध क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून खूप प्रगती केली आहे. मग ते तंत्रज्ञान असो किंवा शेती. वाशिम जिल्ह्यातल्या इंजोरी इथल्या पूजा अजय ढोक या शेतकरी महिला पतीच्या मागे खंबीरपणे उभे राहत शेतकरी उद्योजक म्हणून शेती व्यवसायात भरारी घेत आहेत आणि त्याच प्रयत्नांचं यश म्हणून शेतीतल्या नाविन्यपूर्ण प्रयोगाबद्दल त्यांना यावर्षीचा महाराष्ट्र शासनाचा जिजामाता कृषीभूषण पुरस्कार देखील जाहीर झाला आहे.
आम्ही सुरुवातीला जे बांध होते, रिकामे बांध होते, त्याच्यावर आम्ही एकशे दहा निंबूची लागवड केली आणि त्यामधून आम्हाला काहीतरी रोजगार मिळत राहिला. मग आम्हाला वाटलं बा आईच्यासमोर आणखी काहीतरी करून पाहा बा. शेती म्हणजे बा आपण स्वतः मजुरी करणेच नाही, तर की आपण शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करून किंवा यंत्र म्हणजे घाम गाळूनच शेती करू शकतो असं नाही, यंत्राद्वारे पण शेती करू शकतो. ट्रॅक्टरद्वारे खतपेरणी यंत्र तयार करून शेतातनी त्या खतपेरणी यंत्राने खत टाकले. ॲग्रोशुअर कंपनीने आम्हाला एक पॉवर वीडर दिलं, त्याच्या त्यांनी मला खूप सहकार्य होत आहे, कारण की मी ते स्वतः चालू शकते कशात पण. आणि त्याला प्रत्येक यंत्र आहेत, जसे की फवारणी, डवरणी, नांगरणी.
तेव्हा माझ्या पत्नीला शेतीमध्ये इंटरेस्ट आला आणि तिने मला शेतीमध्ये प्रयोग करण्यासाठी प्रोत्साहित केलं. आणि मी जिला मी जेव्हा तिला सांगितलं की आपल्याला शेतीमध्ये आपण असं करू शकतो, तेव्हा तिची सकारात्मक भूमिका होती आणि तिला ती माझ्या प्रत्येक शेती क्षेत्राच्या सहभागामध्ये नेहमी तत्पर असते. आणि त्याचबरोबर माझी प्रयोगशीलता म्हणून ओळख अशी आहे की मी जे कोणतंही काम करतो ते प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने करतो. म्हणजे जसं की यावर्षी जर तिळाचे उत्पादन शेतकऱ्यांनी घेतले तर त्या शेतकऱ्याला जितक्या अडचणी येतात त्या अडचणीवर नवीन तंत्रज्ञानाचा शोध लावून, जसे की तीळ हे अतिशय बारीक असतो, पेरण्यासाठी खूप कठीण असते, त्यावर माझ्या मनामध्ये जो विचार आला तो प्रयोग केला आणि मी यशस्वी झालो.
पूजा ट्रॅक्टर चालवणे, नांगरणी, डवरणी, फवारणी तसंच विविध आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापर शेतात करतात. आरोग्यवर्धक खपली गव्हाचं विक्रमी उत्पादन घेणाऱ्या ढोक दाम्पत्यानं आपल्या शेतात छोटंसं वेअरहाऊस तयार केलं आहे. अतिशय सूक्ष्म असणाऱ्या तिळाची पेरणी करण्यासाठी कमी खर्चात त्यांनी प्लास्टिक बॉटलच्या सहाय्यानं तयार केलेलं तीळ पेरणी यंत्र जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना तीळ लागवडीसाठी उपयुक्त ठरत आहे.
महिलांना शेतीमध्ये काम करण्याचा रस नाही, परंतु ह्या म पूजाताई ढोक सर्व महिलांना प्रेरणा देण्यासारखं काम करतात व जिल्ह्यामध्ये नेहमी त्यांची चर्चा होत राहते. नवीन नवीन प्रयोगशील शेतकरी म्हणून, महिला शेतकरी म्हणून ते नेहमीच आमच्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अग्रेसर आहेतच. सोबत या जागतिक महिला जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला त्यांना जाहीर झालेल्या पुरस्कारामुळे नेहमीच त्यांची शेतकऱ्यांना, महिला शेतकऱ्यांना मार्गदर्शन चालू राहते व श कृषी विभागांना नेहमीच त्यांचं सहकार्य राहते आणि पुढे देखील राहील.
पूजाताईपासून आम्हाला अनेक गोष्टी अशा शेतीविषयी शिकायला मिळतात आणि आम्ही नेहमी नवीन नवीन असं काहीतरी शिकण्याकरता नेहमी आम्ही त्यांच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करतो. आमच्या गटाला त्यांचं खूप मार्गदर्शनही राहते.
शेतीकडे उद्योग म्हणून पाहिल्यास अल्प क्षेत्रातही चांगलं उत्पादन घेता येतं, हे ढोक दाम्पत्याच्या कार्यावरून सिद्ध होतं. विपरीत परिस्थितीवर मात करून प्रगतिशील शेतकरी असलेल्या ढोक दाम्पत्यानं कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीतून जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांनाही, विशेषतः महिलांना प्रेरणा मिळत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.